माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावरील कोंडीजवळ राहुरी दुपारी भीषण अपघात झाला. महामार्गावर थांबलेल्या बल्करला बगल देऊन स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे टेम्पोवरील नियंत्रण सुटले आणि टेम्पो दुभाजक ओलांडून दुसऱ्या लेनमध्ये गेला. यावेळी मोहोळकडून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या ओमनी कारला टेम्पोने जोरात धडकली. यात कोळेगावजवळील सुगरण हॉटेलच्या मालकासह कार चालकाचा मृत्यू झाला असून मंगळवारी दुपारी दीडच्या सुमारास सुगरण हॉटेलचे मालक रवींद्र वाघमोडे वय वर्ष एकावन्न हॉटेलचे साहित्य आणायला ओमिनी कारमधून एम एच तेरा ए झेड सहासष्ट पंच्याऐंशी चालक अनिल वाघचौरे वय वर्ष पस्तीस याला घेऊन सोलापूरकडे निघाले होते. टोल नाका ओलांडून काही किलोमीटर पुढे आल्यावर अचानक सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने भरधाव जाणारा टेम्पो एम एच चाळीस डी सी झिरो एक नव्वद लेन ओलांडून दुसऱ्या लेनमध्ये आला. अचानक समोर आलेल्या टेम्पोला ओमिनी कारची धडक बसली. त्यात ओमिनीचे समोरील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला. कारमध्ये समोर बसलेले रवींद्र वाघमोडे व चालक वाघचौरे गंभीर जखमी झाले. वाघमोडे यांचा जागीच मृत्यू झाला तर कार चालकाने वाटेतच प्राण सोडले. महामार्ग पोलिसांनी तातडीने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर solapur तालुका पोलीस अपघातस्थळी आले व या गुन्ह्याची नोंद करून घेतली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.